Hello, welcome to new vlog. आज फ्रायडे आहे. मी फ्रायडेला संध्याकाळी शूट करते. आज आम्ही मार्केटमधून जाऊन आलो, फिश मार्केटमधून. सो येताना मस्त मच्छी घेऊन आलो. ॲक्च्युली आज सुरमईचा प्लॅन होता, पण सुरमई काय आम्हाला मिळाली नाही, कारण होती सुरमई पण दोन किलोची होती आणि ते लोक अर्धी कापून द्यायला तयार नव्हते आणि एवढी काय आम्हाला दोन किलो संपत नाही, कारण आम्ही तिघंजणच खाणार आहे आणि त्याच्यामुळे मग सुरमईचा प्लॅन कॅन्सल झाला. मग प्रॉन्स घेऊन आलो, कोळंबी, बांगडे घेऊन आलो आणि आज मी पहिल्यांदा एकदम राणी मासा घेऊन आले. म्हणजे मागच्या वेळेला मला एक दोनदा दिसले होते पण नाही आणले, कारण पृथ्वी खात नाहीत राणी मासा. आणि मी आईला असंच फोनवरती म्हणाले होते की होता म्हणून, तर ती म्हणाली होती की चांगला लागतो. मी खूप आधी खायचे, आता थोडंसं इकडे वगैरे आल्यानंतर इकडे फारशी काही मच्छी मिळत नाही, तीच तीच रेग्युलरमध्ये असते. म्हणजे कोळंबी असते, सुरमई असते, पापलेट असतं. आणि आज सुरमई मोठी असल्यामुळे आम्ही आणली नाही, पण आज राणी मासा, बांगडा आणि कोळंबी आणले. आता ती मी काढून घेते पिशवीतली आणि व्यवस्थित सगळं क्लीन करून घेते. आज कोळंबी बनवते आणि थोडंसं राणी masa fry करते. तो मी आणि बाबा म्हणजे माझे सासरेच खाऊ, हे काय खाणार नाहीत दोघं पण. बांगडा मी पण उद्या करेन. बांगडा आता सा व्यवस्थित क्लीन करून घेते, थोडंसं मीठ लावून छान त्याला स्वच्छ धुवून घेते आणि मग दाखवते. ही बघा, मी पिशवीतून काढले आणि हा बांगडा आहे. जास्त नाही आणलाय मी, अर्धा किलोच आणलाय. इकडे राणी मासा पण अर्धा किलोच आणलाय, मस्त मोठा मोठा होता. आणि कोळंबी आणले. आता व्यवस्थित इकडे सगळं काढून ठेवलंय. आता छान जरा स्वच्छ धुवून घेते आणि मग मॅरिनेशन करताना मी तुम्हाला दाखवते. फिश वगैरे व्यवस्थित मी क्लीन करून ठेवलेत, धुवून घेतलेत, कारण मीठ आधी लावून ठेवलं होतं, त्याच्यानंतर एक दहा मिनिटांनी परत मग मी धुवून घेतलेत. आणि जेव्हापासून मी हा मसाला मागवलाय, म्हणजे स्नेहा लजीज करून मसाला, खरंच खूप मस्त आहे यांचा. मी याच्या आधी चिकनमध्ये आणि व्हेजमध्ये वापरला होता, पण फिशला कधी मी लावला नव्हता. सो आज मी तो यूज करून बघणार आहे, म्हणजे कसा आहे तो. ऑब्वियस चांगलाच असेल, कारण व्हेज आणि चिकनमध्ये मला फार आवडला. आज माशांसाठी बघू. आणि स्पेशली खरं सांगावं तर मी माशांसाठीच मागवला होता. म्हणजे जे ते लोक मासे बघ बनवतात ना, ते बघूनच एकदम असं तोंडाला पाणी सुटतं. त्याच्यामुळे मी म्हटलं मागवूया माशांसाठी. आणि त्याच्यानंतर मसाला येऊन ॲक्च्युली खूप दिवस झाले, पण इकडे काही फ्रेश असे मासे मिळत नाहीत आणि तेवढ्या प्रमाणात आम्ही खात नाही, कारण कधीतरीच वगैरे असे खातो, कारण मिळत नाहीत जास्त फ्रेश वगैरे म्हणून. पण आज इच्छा झाली, सो जाऊन घेऊन आलो. तर म्हटलं आज हा मसाला लावून बघू. आणि बाकीचं बेसिक आपलं मॅरिनेशन, तिखट, मीठ, हळद. मी हाच मसाला वापरणार आहे आणि हळद वापरणार आहे आणि मीठ आणि लिंबू, बस. त्याच्यानंतर मी मांग बांगड्यांना थोडंसं मीठ लावून ठेवते आणि राणी माशाचं बघते मी, थोडंसं आता तिखलं बनवायचा विचार करते. सो मी तुम्हाला दाखवते, सो स्टे ट्यून. प्रॉपर एकदम मासे वॉश करून ठेवले, असे ठेवलेत कारण जे याच्यामधलं पाणी आहे ते थोडंसं निथळेल म्हणून. इकडे राणी मासे पण मी तसेच ठेवलेत आणि बांगडा पण असाच ठेवला आहे, जेणेकरून जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते निघून जाईल म्हणून. मीठ टाकून घेतलं आहे. इथे मी दोन चमचे तिखट आणि हळद घेतले, ते टाकते.
त्याच्यानंतर ही आलं लसूण मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट आहे ती पण टाकून घेते सगळी आणि मिक्स करते. आणि त्याच्यानंतर इकडे मी लिंबू घेतलं आहे, ते मी पिळून घेते. आणि नंतर ज्यावेळेस मी कोळंबीची ग्रेव्ही बनवेन त्यावेळेला मी थोडंसं कोकम पण टाकणार आहे याच्यामध्ये. आणि ह्याला मस्त मी मिक्स करून घेते, हातानेच मिक्स करते जेणेकरून सगळे मसाले व्यवस्थित लागतील म्हणून. हे बघा, हाताने मी लावून घेतलं. हाताने लावलं ना की लागतं पण चांगलं आणि सॅटिस्फॅक्शन पण चांगलं होतं की जेणेकरून मच्छीला व्यवस्थित सगळीकडून लागलं आहे असं वाटतं. तर हे मी ठेवून देते एक अर्धा तास वगैरे. त्याच्यानंतर आता बांगड्यांना मी काय लावलेलं नाही आहे, मीठ टाकले वरून, तुम्ही बघू शकता. मीठ फक्त मिक्स करते आणि मी फ्रीजमध्ये ठेवून देते, बा-, कारण बांगडे मी उद्या बनवणार आहे. आणि राणी माशाचं मी तिखलं आता करते थोडंसं, कारण थोडेसेच आहे, सो मी करून टाकते त्याचं पण दाखवते मी तुम्हाला कसं करते ते. तर राणी माशासाठी मी जे तिखलं म्हटलं त्याच्यासाठी मी इकडे कोथिंबीर घेतली आहे थोडीशी मुठभर, त्याच्यानंतर लसूणच्या पाकळ्या आहेत, आलं आहे आणि मिरची. ते मी ह्याच्यामध्येच कुटणार आहे खलबत्त्यामध्ये, कारण माझ्याकडे हा छोटासाच आहे, मोठा नाही आहे. सो कारण मला ते जाडं जाडं करायचं आहे, त्याच्यामुळे मी मिक्सरला लावत नाही आहे, याच्यामध्ये कुटून घेईन आणि मग माशामध्ये मी टाकेन. बरं, याच्यामध्ये मी मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण आणि हे सगळं जे जाड जाड वाटलं आहे ते टाकलं आहे. त्याच्यानंतर कोकम आहे, त्याच्यानंतर हळद आहे, तिखट आहे आणि वरूनच तेल टाकलं आहे मी. आणि त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये जे कुटून घेतलं आहे सो पाणी पण मी असंच वरून टाकणार आहे, कच्चं तेल टाकलेलं आहे. आणि हे सगळं मिक्स करणार हाताने आणि झाकण मारून दहा मिनटासाठी गॅसवरती ठेवून देते आणि मग तुम्हाला फायनल मी दाखवते कसं होतं आहे ते. छान त्याला मिक्स करून घेते आणि मग एक दहा पंधरा मिनटासाठी उकळी यायला मी ठेवून देते गॅसवरती. बरं, हा मी कांदा खोबऱ्याचा मसाला केला आहे. कांदा, खोबरं, लसूण आणि आलं, थोडासा गरम मसाला तो आधी मी टाकून परतवणार आहे आणि नंतर मग त्याच्यामध्ये मॅरिनेट केलेली कोळंबी टाकणार आहे. हा मसाला जर बनवलेला असेल ना तर मला खरंच ते बरं वाटतं, कारण पटापट होऊन जातं. आणि ही आहे इकडे मॅरिनेट केलेली कोळंबी. आता याच्यातली अर्ध्याची मी ग्रेव्ही बनवते आणि अर्ध मी फ्राय करून घेते. बेसिक फ्राय, रवा आणि तांदळाचं पीठ लावून जे आपण तवा फ्राय करतो तशी मी थोडीशी घेते आणि बाकीची ग्रेव्ही बनवते. सो मी तुम्हाला दाखवते. एक साईडला इकडे भात लावला आहे, इकडे ते राणी माशाचं आहे, म्हणजे साईड बाय साईड होऊन जाईल. चपातीचं पीठ अजून मळून ठेवते, मग टाकता येईल. आणि फायनली झालं की तुम्हाला मी कसं दिसतं हे मी तुम्हाला दाखवते.
मस्त सगळे आता मी रवा फ्राय करायला टाकलेत. ॲक्च्युली हे दोन तीन जे आहेत कॉर्नरवाले ते नाही टाकलेत, कारण आमच्या घरी बाबांना हे रवा केलेले नाही आवडत, नुसते मसाला लावलेले फ्राय आवडतात, सो म्हणून मी तसे टाकलेत. आणि बाकीचे मी रवा फ्राय केला आहे. आणि इकडे माझा रस्सा पण तयार होतो आहे, अजून उकळी वगैरे यायची आहे, थोडासा अजून घट्ट होईल, पण एक दहा मिनिटात होईल. इकडे कुकर लावून झालं तोपर्यंत मी चपात्या करून घेते. मस्त इकडे माझी कोलंबी तयार झाली, दोन्ही साईडनं फ्राय.
बरं, आणि इकडे जेवण तयार आहे. चपाती, कांदा लिंबू, kolmbi fry, कोळंबीचा रस्सा आणि राणी मासा. बरं, भात थोड्या वेळाने घेणार आहे, तुम्ही पण या जेवायला.
सो मस्त मासे वगैरे खाऊन झालेले आहेत. त्याच्यानंतर क्लिनिंग वगैरे झाली. मी एंडिंग घ्यायचं विसरले, तर म्हटलं आज एंडिंग घेऊन टाकू आत्ता. आणि जो मी बेसिकली मसाला मागवला होता स्नेहा लजीज त्यांच्याकडून, सो मस्त मसाला आहे त्यांचा, मला फार आवडला. आणि खरं सांगायचं तर मी नॉनव्हेजसाठीच मागवला होता, म्हणजे स्पेशली फिश, कारण ते लोकं जे फिश बनवतात ना ते बघूनच फार छान वाटतं. आणि कदाचित जर त्यांच्या इथे जवळ किंवा पनवेल किंवा मुंबईपर्यंत पण मी जर कुठे असते तर मी नक्की त्यांच्याकडून ऑर्डर केली असती, कारण एवढा मस्त मस्त रेसिपीज बनवतात ते लोकं. पण मी आता भोपाळ आहे, सो नाही मागवू शकत, आणि म्हणून मी मसाला ऑर्डर केला होता. पण खरंच खूप सुंदर आहे, चांगली टेस्ट आली. आणि तुम्हाला माझ्या छोट्या छोट्या रेसिपी कशा वाटल्या मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर मला पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much for watching. Bye bye.